नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता आपण आता उद्या आहे करोलीचं मैदान. करोलीचं एक लाखाचं मैदान आहे. त्याची जाहिरात तर तुम्ही आपल्या चॅनलवर बघितलं आहे, दहा बारा हजार जण तर सहज बघितल्यात. माउथ टू माउथ पब्लिसिटी झाली आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर पण आता जाहिरातच आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बैल कुठली कुठली पळणार आहेत, तर आता ह्या संदर्भात आता आपला व्हिडिओ असणार आहे. तर आता कुठली कुठली बैल पळणार आहेत ते आता आपण पहिला सगळ्यात पहिला सांगतो की आता हेलिकॉप्टर बैजा आहे उद्या भाऊदादा हजार यांचा, तर पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा पण आहे, परत न बोंद्रे सरकारांचा बुलेट चेब्या सकट असणार आहे उद्या. त्याचप्रमाणे अं, शिवाजीदादा शिवाजीदादा मेटकरी यांचा सांगोल राजा पण असणार आहे, बंडाभाऊ हसबे यांचा बुजार नागे असणार आहे, प्रकाशदादा देवकाते यांचा तांबडा हरणे असणार आहे, विजयदादा लेंडवे यांचा सराटी चिमण्या पण पळणार आहे, त्याचप्रमाणे प्रकाशदादा यांचं दानवाड काळ सकट पळणार आहे. तर अजून युवराजदादांची घरची जोडणा ही सकट पळणार आहे, सायलेंट वशा आणि अं, कोल्हापूर राजा पण पळणार आहे, संभाजीदादा गाडगे यांचा अं, हे पण पळणार आहे, आपलं आर एक्स बैजा पण पळणार आहे. त्याचप्रमाणे संतोषदादा कळंबा यांचा डेंजर सुंदर्या सकट पळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो रमेश नाना यांचा बकासूर आणि सर्किट बैजा ही घरची जोडणा पण पळायची शक्यता आहे. पण अं, सगळ्यात महत्त्वाचं आता अनेकांचा म्हणजे प्रश्न असतो की हरण्या पळणार आहे काय, तर हरण्या उद्याच्या मैदानाला पळणार नाही. तर अं, संदीप दादांसंग बोलणं पण झालं की हरण्या उद्याच्या मैदानाला पळणार नाही आहे कन्फर्म. आता पुढं कधी पळणार आहे ह्याच्याबद्दल काय आपल्याला पूर्ण माहिती नाही, लवकरच ते पण सांगितलं जाईल, पण उद्या तर काय पळणार नाही. त्याचप्रमाणे आता अं, अजिंक्य कोपर्डे यांचा राजासकट बैल पळणार आहे आणि आर एक्स मोरे पण पळणार आहे. त्याचप्रमाणे अक्षय शेट्टे यांचा भुजार हरण्या, म्हणजे आता बऱ्यापैकी जनरलची एक बैल सोडला गुलब्या सकट असायची शक्यता आहे. तर आता नेरलीच्या मैदानाला काय दुखापत झाली असली तर नसल, नसल तर शंभर टक्के गुलब्या हे असणारच आहे. तर आता आपण सगळ्या बैलांची नावं सांगितलीच आणि हरण्या पळणार नाही हे पण सांगितलंच. तर आता गाड्या कुठल्या कुठल्या गटात किती झाल्या हे पण सांगतो. तर जनरलला गाड्या अकरा झाल्यात, म्हणजे कमिटीशी बोलणं झालं माझं, जनरलला अकरा गाड्या पळणार आहेत आणि ब गटामध्ये तीस गाड्या असणार आहेत. आदत आणि दुसऱ्याच्या गटासकट तेवढ्याच गाड्या असणार आहेत, त्यामुळे गट लवकर सुटायला चालू होतील असं कमिटीने तर सांगितलंय. आता बघू तिथे परिस्थिती नेमकी कशी असते काय असते. तर आता ही झाली बैलांचं, म्हणजे कोणती कोणती बैल पळणार ती तुम्हाला कळालंच. तर एका दुसऱ्या बैलाचं जर का नाव घ्यायचं राहिलं असेल घाई गडबडीत किंवा लक्षात नसते, तर आपण काय आता आपल्या हातात लिस्ट नसल्यामुळे आपल्याला जेवढी आठवतील तेवढी सांगितल्यात, म्हणजे जेवढं मालकांसंगट बोलणं झालं तेवढं सांगितलं. हां, ह्यांचा गजा सकट असणार आहे, आपलं करंजी शेट यांचा गजा आणि बाशिंग बोरा, ती आता जोड जोडीत पळतात का वेगळी पळतात हे काय आपल्याला पूर्ण माहिती नाही, पण बाशिंग बोरा आणि ही सगळं बैल असणार आहेत.
तर आता ही झाली बैलांची माहिती. तर उद्या आपलं शूटिंग हे काय नसणार आहे. अं, शक्य होईल तसं एका ठिकाणी उभं राहून किंवा आपण जास्तीत जास्त मैदान एका ठिकाणी रेषेवर कुठं राहून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करणार. आपलं उद्या शूटिंग नसणार आहे ह्याची माहिती घ्या. कारण कसं होतंय, मैदान झाल्यावर परत मला भरपूर फोन येतात की व्हिडिओ कधी येणार, व्हिडिओ कधी येणार. तर उद्या व्हिडिओ तर काय आपला येणार नाही. जर का एका ठिकाणी कुठं उभा राहून आपल्या जुन्या पद्धतीने जर का शूटिंग केलं तर येईल, नसेल तर काय पूर्ण व्हिडिओ काय पट्ट्याचा आपल्या मग चॅनलवर तर काय येणार नाही. याची प्रेक्षकांनी नोंद घ्यावी, कोणत्याच गटाचं येणार नाही. आणि एक महत्त्वाचं मित्रांनो, आता परवा नेरलीच्या मैदानाला किंवा अनेक मागच्या मैदानासनी आपल्याला अनेक शर्यतप्रेमी भेटतात, म्हणजे वयस्कर असतील किंवा नवीन नौके असतील किंवा समवयस्क अशी व्यक्ती भेटतात. पण त्यांचं एकच आपल्याला बोलणं असते की सुदीप, तुमचा व्हिडिओ जेव्हा येतोय तेव्हा आम्हाला ती व्हिडिओची नोटिफिकेशन येत नाही किंवा व्हिडिओ तुमचा चॅनलला आलेला आम्हाला माहिती होत नाही. तर ह्याच्या आधी कधी आपण आता चॅनलला सबस्क्राईब करा किंवा काय असं कधी सांगत नव्हतो. पण आता कसं झालंय, अनेक वयस्कर व्यक्ती ज्यांना मोबाईलमधलं फारसं माहिती नसतंय, पिढीनुसार म्हणजे माहिती नसतंय, पण त्यांना व्हिडिओ बघायची एक इच्छा असते. मग जवळपास कोण असलं तर ते व्हिडिओ काढून देते की बाबा हां असं असं ह्या मैदानचा व्हिडिओ काढ, आलाय का बघ म्हणून असं सांगितलं जातंय. पण कधी कधी कोण नसलं सोबत तर त्यांना ते व्हिडिओ बघायचं अडचण होत्या. तर त्यासाठी मी आता ती प्रोसेस नेमकी कशी असणार आहे सबस्क्राईब करायची, तर ते आपला व्हिडिओ बघायला कसा मिळणार, आपण एखादा व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला ते मोबाईलवर नोटिफिकेशन कशी येणार ते आता तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिला यूट्यूबवर जाऊन सर्च करा Sanglikar Sudip, इंग्लिशमध्ये सर्च करा, मराठीत सर्च करा, Sanglikar Sudip सर्च केला की तिथे चॅनेल येते. तर ते चॅनलला तिथे सबस्क्राईब म्हणून बटन असते, ते आता तुम्हाला सगळी प्रोसेस सांगणारच आहे. सबस्क्राईब म्हणून बटन येते आणि तिथे नोटिफिकेशन म्हणजे बेल आयकॉन असतोय, म्हणजे एक छोटीशी घंटी असते, त्या घंटीवर क्लिक करून तिथं पर्सनलाइज परत ना अशी काही दोन तीन ऑप्शन असते, त्यात ऑलवर क्लिक केला की तुम्हाला जेव्हा साधं मी एखादी पोस्ट जरी टाकली तर एखाद्या मैदानची ॲडव्हर्टाईज म्हणजे जाहिरात जरी टाकली पोस्ट, किंवा एखादं नियम नवीन आला किंवा आणि काहीतरी बदल झालेला असतात किंवा काहीतरी एखादी नवीन खरेदी विक्री झालेली असत्या, तर ते जरी तुम्हाला समजावं लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ते निरोप यावा ह्यासाठी ते ऑलवर क्लिक केला की तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन येतील आणि आपल्या चॅनलला जो पहिल्यांदा व्हिडिओ येईल तो लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये वर नोटिफिकेशन बारमध्ये तुम्हाला दिसेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जसं सांगितलंय तसं, आणि लाईक शेअर करा, शेअर नक्कीच करा, कारण दुसऱ्याला पण तो व्हिडिओ बघायला मिळावा. आभारी आहे.